नमस्कार. आज अ, शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र देशभर सर्व नागरिकांना जयंतीच्या निमित्तानं श्री क्षेत्र कोळगिरी संत बाळूमामा ट्रस्ट देवस्थान वतीनं मी राजाराम शंकर चमकेरी, राहणार कोळगिरी, सर्वांना शिवमय शुभेच्छा देतो. शिवाजी महाराज माझ्या मतानुसार जगातील एक उत्तम प्रशासक, एक लोकशाहीवादी माणूस असं मानणारा फार मोठा वर्ग आहे. ना जाती, ना प्रांत, ना देश सीमा ओलांडून जगात सर्वात सर्वत्र एकच नाव आज चर्चेलं जाते, ते म्हणजे शिवाजी महाराज. या राजाने कमी आयुष्यामध्ये लोकशाही कसं रुजवावं समाजामध्ये आणि लोकशाही पद्धतीनं कसं बारा बलुतेदारांना संघ नेऊन राजकारभार करावं, याचं उत्तम उदाहरण शिवाजी महाराजसारखं कुणीच असू शकत नाही जगामध्ये. त्यामुळं जगातील नामवंत असे नेपोलियन बो नेपोलियनसारखे सम्राट होऊन गेले, पण त्यांनीसुद्धा शिवाजी महाराजसारखं सर्वांना सो सोबत घेऊन छोटं का राज्य जरी असलं शिवाजी महाराजांचं, एक आदर्शवत राज्य तयार करून एक जग जगासमोर, देशासमोर एक हिंदवी स्वराज्य उभं केलं. त्यांना मी शिवमय शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.